shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. नगर शहरातील क्लेरा ब्रुक्स मैदानासमोरील उड्डाणपुलाच्या खाली नाल्यात बंदुकीच्या गोळ्यांचा अचानक स्फोट झाला. ही घटना शनिवारी संध्याकाळी 4:30 वाजेच्या सुमारास घडली. दरम्यान कोतवाली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपासणी केली असता सुमारे 10 किलो वजनाच्या बंदुकीच्या जुन्या गंजलेल्या गोळ्या मिळून आल्या. या गोळ्या कोणी आणून टाकल्या, त्याचा स्फोट कसा झाला याचा पोलीस शोध घेत आहेत. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. एका पिशवीत जुन्या गंजलेल्या बंदुकीच्या गोळ्या आढळल्या. दरम्यान पोलीस उपअधीक्षक अमोल भारती हे घटनास्थळी दाखल झाले. लष्कराच्या अधिकाऱ्यांना पाचारण करण्यात आले. या गोळ्या कोतवाली पोलिसांच्या ताब्यात देण्यात आल्या असून गोळ्या तपासणीसाठी न्यायवैज्ञानिक प्रयोगशाळेत पाठवण्यात येणार असे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. नगर शहरातील चितळे रोडवरील नेता सुभाष चौकातील गोडाऊन फोडून गिफ्ट, नवीन कपबशा, डिनर सेट चोरट्यांनी चोरून नेले. ही चोरी 22 ते 29 एप्रिल दरम्यान घडली. याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत परेश जवाहर मुनोत यांनी फिर्याद दिली आहे. त्यांचे चितळे रोडवरील गोडाऊन फोडून चोरट्यांनी सुमारे 35,000 रुपये किमतीचे इलेक्ट्रिक वस्तू, गिफ्ट, कपबशी आदी साहित्य चोरून नेले आहे असे फिर्यादीत म्हटले असून पुढील तपास police head constable Anil Giri Gosavi करत आहेत. पतीचा शोध घेऊन त्यास समजावून सांगत असताना महिलेसह मुलीचा विनयभंग करण्यात आला. ही घटना शुक्रवारी संध्याकाळी 5:30 वाजेच्या सुमारास घडली. याबाबत महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलिसांनी 4 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संगीता रमेश लोखंडे, किशोर रमेश लोखंडे, रमेश लोखंडे व त्यांचा मित्र असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. महानगरपालिकेची अनेक बंद पडलेली वाहने अडगळीत पडली आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून या वाहनांचा लिलाव झालेला नाही. अनेक वाहनांचे साहित्य चोरीला गेले आहे. वाहनांप्रमाणे अतिक्रमणाची कारवाई जप्त केलेले साहित्य देखील दुर्लक्षित आहे. लाखो रुपयांची ही वाहने आणि साहित्यांकडे महानगरपालिकेचे दुर्लक्ष झाले आहे. महानगरपालिकेमार्फत शहरात वेळोवेळी अतिक्रमण हटाव मोहीम राबविली जाते. या कारवाईत टपऱ्या, हातगाड्या तसेच काही पत्रशेड असे साहित्य जप्त करण्यात येते. दंड भरल्यानंतर हे साहित्य संबंधितांना देण्यात येते, परंतु काही जण हे साहित्य घेऊन जात नाहीत. त्यामुळे हे साहित्य देखील असेच अडगळीत पडून आहे. त्याकडे मनपाचे दुर्लक्ष झाले आहे. भिंगार परिसरात महेशनगरमध्ये एका टपरीच्या आडोशाला मटका जुगार खेळणाऱ्यांवर भिंगार पोलिसांनी कारवाई केली आहे. मंगेश सखाराम खरे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीकडून 1150 रुपयाचे रोख जुगाराचे साहित्य जप्त करण्यात आलं आहे. शहराच्या खबरांमध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.